ठिकाणी यशवंतराव चव्हाणांची जयंती साजरी करत असताना आपल्या शाळेतील पहिलीपासून इयत्ता आठवीपर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांनी छान अशी भाषणं केलेली आहेत आणि भाषणं करत असताना विद्या यशवंतराव चव्हाणांच्या कार्याचा आढावा घेतला आणि आपल्यालासुद्धा काहीतरी प्रेरणा घेऊन आपणसुद्धा काहीतरी करावं या जिद्दीने नक्कीच ते पुढील भविष्यामध्ये वाटचाल करतील. परंतु आजच्या या कार्यक्रमासाठी अध्यक्ष की ज्यांची अध्यक्ष म्हणून निवड केली होती की खरं तर आजच्या या कार्यक्रमासाठी एक नाविन्यपूर्ण संकल्पना म्हणून आपल्या शाळेतीलच की ज्या विद्या तो विद्यार्थी मांडत आहे, तर अजय सुनील टकले याला विनंती करतो की त्यांनी आपण ज्या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला ते भाषण वक्तृत्व सर्व शिक्षकांना सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा ऐकण्याची संधी मिळावी. अजय सुनील टकले.
नमस्कार, माझे नाव अजय सुनील टकले आहे. स्वराज्याचे निर्मात स्वराज्याचे निर्मात छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला सर्वस्व देऊन गेले. कोल्हापूरचे राजे कोल्हापूरचे सुधारक, कोल्हापूरचे राजे कोल्हापूरचे सुधारक शाहू महाराज आपल्याला सर्वस्व देऊन गेले. डॉ राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करत आहे. विद्या तिथे माया, माया तिथे कर्म, विद्या तिथे माया, माया तिथे कर्म असं सुप्रसिद्ध शहर असलेले असं सुप्रसिद्ध शहर असलेले पुणे या शहरामध्ये अशा तरुण अशा तरुण मंडळाने असे काय केलेले आहे, चार कुत्र्यांना जाळून टाकले तर सहा कुत्र्यांना औषध घालून मारून टाकले. हे तर जाऊन द्या, हे तर जाऊन द्या, नांदेड जिल्ह्यातील एका भावाने आपल्या बहिणीला पोटात चाकू खुपसून मारून टाकले मारून टाकले. त्या बहिणीने आरडाओरडा केला, त्या बहिणीने आरडाओरडा केला, तिथे कोणी आले नाही, तिथे कोणी आले नाही. त्यावेळी तिथे एक पुढे आले, तिथे एक पुढे आले, तिथे मोबाईल आला, तिथे सोशल मीडिया आला, तिथे व्हिडिओ बनले, पण तिच्या मदतीला कोणाच हात आला नाही हो. यासारखे दुर्दैव वाईट कोणतेच नाही, यासारखे दुर्दैव वाईट कोणतेच नाही. ते व्हिडिओ सगळीकडे प्रसिद्ध झाले, ते व्हिडिओ सगळीकडे प्रसिद्ध झाले. मग त्या व्हिडिओला नाव मिळाले, मग त्या व्हिडिओला नाव मिळाले व्यासपीठ सोशल मीडिया, व्यासपीठ सोशल मीडिया. सोशल मीडिया किती तारक आणि किती मारक आहे आज मी तुम्हाला सांगणार आहे. माझे नाव अजय सुनील टकले आहे. मी मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतला विद्यार्थी तुमच्यासमोर सोशल मीडियाविषयी मांडणार आहे. सोशल मीडिया किती तारक आणि किती मारक आहे हेही तुम्हाला सांगणार आहे. सोशल मीडिया आपल्या जीवनात आज आज कितपत बरोबर आहे, कितपत चुकीचं आहे हेही सांगणार आहे. आजकालच्या लहान मुलांना जाऊन विचारा, आजकालच्या लहान मुलांना जाऊन विचारा सोशल मीडिया म्हणजे काय. त्याला जेवताना मोबाईल लागतो, त्याला जेवताना मोबाईल लागतो, त्याच्या आईला मोबाईल शिवाय जमत नाही. दोन हजार चार मध्ये फेसबुक भारतात जोडण्यात आलं, दोन हजार चार मध्ये फेसबुक भारतात जोडण्यात आलं. तेच फेसबुक तेच फेसबुक आज आपल्या घराला तोडत आहे, तेच फेसबुक आपल्या घराला तोडत आहे. हे मला मान्य आहे, हे मला मान्य आहे की कोरोनाच्या काळी फेसबुकने आपल्याला खूप अशी खूप खूप म्हणजे खूप मदत केलेली. एका शिक्षकाच्या घरी आणून फळा दिला तर एका विद्यार्थ्याच्या आणून घरी शाळा दिली. पण आजकालचे युग हे सोशल मीडियाचे आहे, आजकालचे युग हे सोशल मीडियाचे आहे.
आपले आई आपले आई वडील मुलांच्या स्वप्नांसाठी रात्र दिवस झटत असतात, पण ती मुलं आज रात्र रात्र कट्ट्यावर बसून फोन, इन्स्टा असं काही बघत, फेसबुक असं बघत बसतात. हे बघणं चुकीचं नाही, पण त्याबरोबर आपली स्वप्न पूर्ण झाली पाहिजेत. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षी तरुण काही तरुण गोळा करून रामेश्वर मंदिरात प्रतिज्ञा केली, मी स्वराज्य निर्माण करेल. आणि हे प्रत्यक्षात उतरवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला तोरण जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. पण आजकालचे तरुण काय करतात? काही तरुण गोळा करून फ्री फायर, पबजी, इन्स्टा असं काही बघत बसतात, असं काही बघत बघत बसतात. तुकाराम महाराज म्हणतात, हो वा ऐसा पुत्र गुंडा, हो वा ऐसा पुत्र गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. पण आजकालचा मुळीच तसं नाही, आजकालचं मुळीच तसं नाही. हो वा ऐसा पुत्र गुंडा, हो वा ऐसा पुत्र गुंडा, त्याचा सोशल मीडिया पर त्या झेंडा, त्याचा सोशल मीडिया पर झेंडा. काही तरुण आजकालचे काय म्हणतात? शेतकऱ्याचे कर्ज माफ व्हावे, शेतकऱ्याचे कर्ज माफ व्हावे. पण हे प्रत्यक्षात उतरवण्यासाठी जर त्याच तरुणाला जर शेतकऱ्याबरोबर राबायला लावले तर त्याला लाज वाटते आणि फोन बघताना मजा वाटते, त्याला फोन बघताना मजा वाटते. हो, काही तरुण म्हणतात शेतकऱ्याचे कर्ज माफ व्हावे, काही जण स्टेटस ठेवतात शेतकऱ्याचे कर्ज माफ व्हावे. पण पण हे आपला भारत देशात संस्कृती आहे, संस्कृती आहे, त्याला शेतकऱ्यावर राबताना लाज वाटते. हो, त्याला लाज वाटते. आजकालच्या मुलीला सणाच्या दुसऱ्या दिवशी साडी नेसायला लावली तर तिला लाज वाटते, सणाच्या दुसऱ्या दिवशी साडी नेसायला लावली तर तिला लाज वाटते. हे तर जाऊन दे, तिला टिकली जरी लावायला लावली तरी तिला लाजच वाटते का? आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ती स्टेटस होते, त्याच्या दुसऱ्या दिवशी ती स्टेटस होते मिसिंग डे. का हो का? हा शेतकऱ्यांवर अन्याय आहे. हा शेतकऱ्यांवर नाही तर प्रत्येक पालकांवरती अन्याय आहे, प्रत्येक पालकांवरती अन्याय आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण म्हणतो आमचा सण आला, आमचा सण आला, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली, मग दोन महिने अगोदर जे स्टेटस ठेवतो त्याला शिवभक्त म्हणतात. आणि ज्याला फक्त आणि फक्त एकोणीस फेब्रुवारीलाच एकोणीस फेब्रुवारीलाच फक्त स्टेटस ठेवतो, आमचा सण आला एकोणीस फेब्रुवारीला, त्याला फक्त आणि फक्त देखाव म्हणतात, त्याला फक्त आणि फक्त देखाव म्हणतात. आपण एखादी गोष्ट एका दिवसात कोणतीच करू शकत नाही, पण माझे छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची आपण एखादी गोष्ट, पुस्तक किंवा एखादा व्हिडिओ पाहिला तर आपण सर्वस्व शिकून जाऊ, सर्वस्व शिकून जाऊ. एखादी स्त्री आज रात्र जी घाबरत घाबरत चालते, ती स्त्री आज ताट मानेने चालली असती, ती स्त्री आज ताट मानेने चालली असते, हो ताट मानेने चालली असती, ती स्त्री आज ताट मानेने चालली असती. एकदा पेपरामध्ये असं आलतं की एका मुलीने आपला जीव घेतला, बंदुकीने डो डोळ्यात गोळी घालून तिने जीव घेतला. ह्याच्या मागचं कारण तुम्हाला माहिती नसेल पण मला माहिती आहे. ह्याच्या मागचं कारण तुम्हाला नसेल माहिती पण मला माहिती आहे. ती ती मुलगी आपल्या प्रियकाबरोबर चॅटिंग करत असताना ती सेल्फी काढत होती. त्याच वेळी त्याच वेळी तिने मोबाईलचं बटन सोडून बंदुकीचं बटन दाबले, त्यावेळी त्या मुलीचा जीव गेला. असं म्हणायला काहीच म्हणा असं म्हणायला काहीच हरकत नाही, त्या मुलीचा जीव सोशल मीडियानेच घेतला. असं म्हणायला काहीच हरकत नाही, त्या मुलीचा जीव सोशल मीडियाने घेतला.
विद्यार्थ्यांनो विद्यार्थ्यांनो एखाद्याचा एखाद्या सोशल मीडिया एखादा जीव घेऊ शकतो तर एखादा जीव वाचवू शकतो, एखादा जीव घेऊ शकतो तर एखादा जीव वाचवू शकतो, एखाद्याचं चांगलं करू शकतो तर एखाद्याचं वाईटही करू शकतो. तसंच एका देशामधल्या मुलाला कॅन्सर झाला होता, त्याचे आईवडील पैसे भरण्यासाठी सक्षम नव्हते, त्याचे आईवडील पैसे भरण्यासाठी सक्षम नव्हते. त्यावेळी एका तरुणाने फेसबुकवरती माहिती टाकली तर बारा तासाच्या आत त्याच्यात दुप्पट रक्कम आली. त्यावेळी त्या दु- दुप्पट रक्कम आली. हे सोशल मीडिया आईला मॉम आणि वडिलांना डॅड म्हणायला होतं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आईला मॉम आणि वडिलांना डॅड म्हणायला होतं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज ज्या मुली लहान लहान कपडे करून आपल्या लाईक फॉलोअरसाठी लहान लहान कपडे केले, त्या मुली आज तसं नाही केलं पाहिजे त्या मुलीनं. हे असं आहे. हो विद्यार्थी मित्रांनो, सोशल मीडिया कुठेतरी थांबलं पाहिजे आणि थांबलंच पाहिजे. जय हिंद.